अपडेट इंडिया टीव्ही, हर खबर सच्चाई की ओर.
रविंद्र वस्त्रनिकेतनच्या लाडकी बहीण रक्षाबंधन सेलला भरघोस प्रतिसाद. रविंद्र वस्त्रनिकेतनचा रक्षाबंधन सेल गेली आठ दिवस ग्राहकांचा तुफानी प्रतिसाद मिळवला. रवींद्र वस्त्रनिकेतनमध्ये ग्राहकांच्या होणाऱ्या गर्दीच्या संभावनेने रवींद्र वस्त्रनिकेतन जय्यत तयारी केली असून अनेक खास ऑफर्स ग्राहकांना शेवटच्या काही दिवसांत उपलब्ध असणार आहेत. रक्षाबंधन सेल सुरू झाल्यापासून अनेक महिला, युवती व कुटुंबातील सदस्यांनी मनसोक्त खरेदी केली असून सेलमुळे मोठ्या प्रमाणात कपड्यांची खरेदी यावेळी ग्राहकांनी केल्याचे दिसून आले. सेलमध्ये सुद्धा अत्यंत दर्जेदार व ग्राहकांना परवडतील असे कपडे उपलब्ध करून दिल्याने ग्राहकांकडून समाधानाच्या प्रतिक्रिया आहेत. ग्राहकांचा वाढता ओघ पाहून रवींद्र वस्त्रनिकेतनच्या वतीने स्टाफच्या संख्येमध्ये वाढ केली आहे. मोठ्या प्रमाणात सर्वत्र कपडे पाहावयास मिळत असल्याने ग्राहक ही मुक्तपणे खरेदीचा आनंद घेत होते. अत्यंत कमी किमतीत रक्षाबंधनासाठी ही सुवर्णसंधी असल्याने ग्राहकांचा मोठा कल आज रवींद्र वस्त्रनिकेतनच्या शाखांमध्ये दिसून आला. यावेळी अतिशय दर्जेदार वस्त्रे व रवींद्र वस्त्रनिकेतनने व्यवसायातून आपली विश्वासार्हता टिकवली असल्याचे ग्राहकांच्या प्रतिक्रियांमधून दिसून आले. आपल्या ग्राहकांना सोयीचे ठरावी यासाठी रवींद्र वस्त्रनिकेतनने ग्राहकांच्या सोयीसाठी आपल्या शाखा सुरू केल्या आहेत. सध्या या सर्वच शाखांसहित सलगरे येथील मुख्य शाखेमध्येही हा सेल सुरू आहे. दिनांक नऊ ऑगस्टपासून ते एकवीस ऑगस्टपर्यंत लाडकी बहीण रक्षाबंधन सेल सुरूच राहणार असून सर्व ठिकाणी फ्रेश स्टॉक उपलब्ध असून ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन रवींद्र वस्त्र निकेतनच्या वतीने करण्यात आले आहे. दहा हजार रुपयांची ची सिल्क साडी दोन हजार चारशे नव्याण्णव, एक हजार रुपयेची जुलाहा सिल्क चारशे नव्याण्णव, एक हजारचे गरारा, फ्रॉक, फॅन्सी ड्रेस चारशे नव्याण्णव पासून जेंटस ब्रँडेड शर्ट एक घेतल्यानंतर दोन मोफत अशा ऑफर्ससहित अनेक असंख्य ऑफर्स सुरू आहेत. तर याचबरोबर बहिणीसाठी गिफ्ट रुपये पस्तीसशे एकच्या पुढील खरेदीवर किचन सेट गिफ्ट मिळणार आहे.
रवींद्र वस्त्र निकेतन हे खूप मोठं शॉप आहे सलगरमध्ये. अ, तर आम्ही आहेरासाठी साड्या घेतलेल्या आहेत इथे आणि आम्ही खूप अ, आधीपासून येतोय म्हणजे. आणि आता रक्षाबंधनसाठी ते लाडकी बहीण सेल चालू आहे. अ, भरपूर व्हरायटी भेटेल तुम्हाला सिल्कमध्ये. दहा हजार अ, ची साडी तुम्हाला चोवीसशे पंचवीसशेच्या रेंजमध्ये भेटते. ऑफर आहेत भरपूर, तुम्ही लाभ घ्यावा. छान भेटतात साड्या.
आम्ही वर्षातून किमान एक चार वेळा तर येतोय, प्रत्येक वेळा येतोय इथं. दरवर्षी येतोय. मी जवळजवळ एक दहा वर्षापासूनचा इथला कस्टमर आहे. संपूर्ण कुटुंबाची खरेदी, लहान मुलं असो, मोठ्यांची असते, स्त्रियांची असते, आमच्या असते, जेंट्स कपडे तर उत्तमच मिळतात, काय प्रॉब्लेम नाही. आणि वर्षाला किमान एक लाख रुपये तर माझं खर्च होतोय त्या दुकानामध्ये आणि अगदी चीप रेट आहेत आणि बदली वगैरे सगळं मिळते. म्हणजे समजा कपडे जरी पसंत नाही पडले तर आठ दिवसात आम्हाला बदलून द्यायची व्यवस्था आहे आणि अगदी एकदम चीप रेटमध्ये आहे. त्यामुळे आम्हाला या दुकानाचा फायदा होतो. ते आहेत की आपण रक्षाबंधन सेलमुळे नाही भरपूर सेल साड्यामध्ये तर भरपूर आहे. बहिणींना वगैरे साड्या घ्यायच्या तर आम्ही इथूनच घेऊन जातोय सगळ्या. आणि वार्षिक सगळी खरेदी आम्ही कपड्याची पूर्ण अंडरपॅन्ट बन्यान पासून जे संपूर्ण मोठी खरेदी आहे, आमचा लग्नाचा किंवा कुठला वास्तुशांचा कार्यक्रम असेल, सगळे आम्ही इथे खरेदी करतो.